संविधानाच्या प्रतीची विटंबना झाल्यानंतर परभणीमध्ये झालेल्या हिंसाचारामुळे, यामध्ये प्राण गमावलेल्या सोमनाथ सूर्यवंशी याच्या मृत्यूमुळे मागील महिन्याभरात parbhani हे नाव प्रचंड चर्चेत राहिलं. महाराष्ट्रातील राजकारण parbhani या शहरातील हिंसाचाराने पेटून उठलं होतं आणि आता याच परभणीमध्ये एक धक्कादायक घटना घडल्याची माहिती समोर येते. पत्नीला तिसरी मुलगी झाल्यानंतर संतापलेल्या पतीने आपल्या पत्नीच्या अंगावर पेट्रोल टाकून तिला पेटवून दिल्याचं वृत्त समोर येतंय. मराठवाड्यातील बीड आणि इतर जिल्ह्यात यापूर्वी सुद्धा स्त्री भ्रूण हत्या होत होत्या. मुलाच्या हव्यासापोटी महिला आणि मुलींवरील अत्याचाराच्या अनेक घटना केवळ मराठवाड्यातच नव्हे तर उर्वरित महाराष्ट्र आणि देशभरात सुद्धा विविध ठिकाणी यापूर्वी घडल्या आहेत. मात्र आता काळ बदललाय याची जाणीव असूनही परभणीमध्ये घडलेली ही घटना माणुसकीला खऱ्या अर्थाने काळीमा फासणारी आहे. या धक्कादायक घटनेचं सीसीटीव्ही फुटेज सुद्धा सध्या सोशल मीडियावरती व्हायरल होतंय. नेमकं हे प्रकरण काय आहे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आम्ही आपल्याला सूचित करू इच्छितो की या घटनेचं सीसीटीव्ही फुटेज हे मन हादरवून सोडणारं असू शकतं, त्यामुळे विचारपूर्वक आपण हा व्हिडिओ पहा. parbhani जिल्ह्यातील गंगाखेड नाका परिसरात ही घटना घडली. प्राप्त माहितीनुसार आरोपी कुंडलिक काळे या 32 वर्षीय इसमाचं तिसरी मुलगी झाल्यानंतर आपल्या पत्नीशी म्हणजेच मैनाशी सतत भांडण व्हायचं. आरोपीकडून पत्नीला सतत शिवीगाळ सुद्धा केली जात होती. तीनही मुलीच कशा जन्माला आल्या, मला मुलगाच पाहिजे, या मुलींना तू तरी मार नाहीतर मी तरी मारतो, असा धोशा या पतीकडून लावला जात होता. याबाबत मृत महिला मैना यांच्या बहिणीने पोलिसांना माहिती दिली होती. तिसऱ्या मुलीच्या जन्मानंतर आरोपी कुंडलिककडून पत्नीला अनेकदा मारहाण सुद्धा झाली होती. तसंच दोन मोठ्या मुलींना सुद्धा त्याने मारहाण केली होती. सदर घटना गुरुवारी 26 डिसेंबरला घडली. मैना यांच्या बहिणीने सविस्तर घटनाक्रम सांगताना असं म्हटलं, त्या दिवशी माझी बहीण नातेवाईकांना भेटायला रुग्णालयात गेली होती. आरोपीने तिला फोन करून घरी बोलवलं. बहीण घरी येताच त्याने तिला लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. या मारहाणीत बहिणीच्या अंगावर पेट्रोलचा डबा उलटा केला आणि काडीपेटीने तिला आग लावली. एवढ्यात बहिणीने लहान मुलींना बाजूला सारून घराबाहेर धाव घेतली आणि बचावासाठी हाका मारल्या. लोकांनी काही वेळात आग विझवली, पण तेवढ्यात ती 99% भाजली होती. दरम्यान या घटनेचं सीसीटीव्ही फुटेज सुद्धा आता समोर आलेलं आहे. मृत महिला मैना काळे या आग लागल्यानंतर झोपडी बाहेर पळाल्या होत्या. यावेळी एका दुकानाच्या बाहेर असलेल्या सीसीटीव्ही मध्ये हे भयानक दृश्य कैद झालं. काळजाचा थरकाप उडवणारा हा असा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होतोय. दरम्यान 26 डिसेंबरला ही घटना घडल्यानंतर 28 डिसेंबरला महाराष्ट्र राज्य महिला आयोगाच्या एक्स अकाउंटवरती 2 पोस्ट करण्यात आल्या. यापैकी पहिल्या पोस्टमध्ये असं म्हटलं होतं की parbhani जिल्ह्यात 3 मुली झाल्या म्हणून पतीने पत्नीला जाळल्याची आणि त्यात सदर महिलेचा मृत्यू झाल्याची घटना समोर आली आहे. मुलगाच हवा या मानसिकतेतून आजही महिलांचा बळी जातोय. ही मातृशक्तीचा गौरव करणाऱ्या राज्यासाठी अत्यंत खेदजनक घटना आहे. तर दुसऱ्या ट्विटमध्ये अशी माहिती देण्यात आली होती की घटनेनंतर 2 दिवसांनी म्हणजेच 28 डिसेंबरला सदर प्रकरणातील आरोपी कुंडलिक काळे याला अटक करण्यात आली असून त्याच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. तसंच आयोगाकडून या 3 लहान बहिणींना संवेदनशीलतेने मदत करत पुनर्वसनासाठी प्रशासनाला सूचना देण्यात आलेल्या आहेत. मात्र दुर्दैवाची बाब अशी की या भीषण कृत्यानंतर या नराधमावर नक्की काय कारवाई होणार, कारवाई होणार का, याविषयीचे कोणतेही अपडेट समोर आलेले नाहीत. इतकंच काय तर कुठल्याही राजकीय नेत्याने, कुठल्याही सामाजिक कार्यकर्त्याने या मुद्द्यावरती अद्याप समोर येऊन भाष्य केलेलं नाही, याविरुद्ध आंदोलनही केलेलं नाही, मोर्चाही केलेला नाही.